आ- आपण जे म्हणतो ना की अ, आपल्यासोबत मुस्लिम, दलित, धनगर धनगर ओबीसी सगळे जे आहेत, तर आपण बघतोय हे जाकीर भाई आहेत, हे मिरी या गावचे आहेत. यांची भावना आहे गरजवंत गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. ज्या ज्या वेळेला निवडणूक येतात हे राजकारणी लोक काय करते, हिंदू खतरे में, हिंदू खतरे में. आता कुठे गेले हिंदू खतरे में? हिंदू खतरे में नाही, मराठा खतरे में है, मुस्लिम खतरे में है. कारण मराठ्यांसोबत मुस्लिमांनाही आरक्षण मिळालं पाहिजे, ही मनोज जरांगे पाटलाची भूमिका आहे. आणि आपण कुठल्याच जाती, आता हे हे काय होतं, हे दोन तीन जण येतात, जाती जातीमध्ये भांडणं लावतात. गाव खेड्यामध्ये जसं यांचं तुम्ही ऐकलं, आमचं असतं लाईव्ह असतं, एकही व्यक्ती जातीवाद करत नाही. इथं गुन्ह्या गोविंदाने मुस्लिम राहतात, दलित राहतात, धनगर राहतात, ओबीसी राहतात, मराठा राहतात, गुन्ह्या गोविंदाने नांदतात. एक एकमेकाची यांची ईद असली तर आम्ही दिवाळीसारखं त्यांच्याकडे जातो, त्यांनी आपली दिवाळी असली की ते अ, त्यांच्या ईद सारखं येतात, गुन्ह्या गोविंदांना आणतात. ते शिरखुर्मा खायला बोलवतात, आम्ही त्यांना फराळाचं खायला बोलवतो. ही आमची ही परंपरा आहे आणि ही परंपरा आम्ही जपतो. तर सगळ्यांना हेच सांगतो, भाईचाऱ्यानं राहा, एकीनं राहा. मराठे कुठल्याही जातीच्या विरोधात नाही, मराठे लढताय स्वतःच्या जाती आ- आरक्षणासाठी, कुणाच्या विरोधात नाही.
धन्यवाद. पद्धतीचा जातीवाद नाहीये, मराठा,
नाही.
अजिबात नाही. आम आमच्या गावात कोणत्याही पद्धतीचा जातीवाद नाही.
मुस्लिम, हिंदू.
आम्ही सगळे एकोप्यानेच राहतो आणि मनोज दादा जरांगेला पहिल्यापासून आमचा पाठिंबा आहे समाजाचा. आता इथून जर गेलं तर चहा पाणी सोय सुद्धा आम्हीच करणार आहे.
क्या बात. बर, आता अ, जसं की तुमच्या गावाने एक आदर्श निर्माण करून दिलेला आहे आणि त्या आदर्शावरती सगळ्या लोकांचं हेच म्हणणं असणार आहे की आपणही असंच केलं पाहिजे. परंतु काही ठिकाणी अ, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून आपली राजकीय पोळी भाजून घेणं, आपला वैयक्तिक फायदा करून घेणं, या टेंडन्सीचे काही मंडळी आहेत, त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
ते राजकारणच आहे ते.
आता तुम्ही
ते फक्त राजकारणासाठी चालू आहे. बाकी गावात आमच्या सर्वसामान्यात काहीच नाही वाद.
आमच्याकडे काय?
आमच्याकडे काहीच वाद नाही, फक्त हे राजकारण चालू आहे.
ते ज्या वेळेस निघत आहेत ना त्यावेळेस ते मोडून निघत.
हा.
ते जे करणारे लोक आहेत ना ते ऑटोमॅटिक बाजूला फेकले जातात. हे ध्यानात धरा. कारण ऐंशी टक्के समाज एकीकडे झाले, वीस टक्के समाज काय बोलणार आहे?
बरोबर, चालेल.
नाही, पण आमच्या गावात तर काहीच नाही प्रॉब्लेम.
आम्ही ते कंटिन्यू सारे एकत्रित.